नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, एक अतिशय सुंदर, अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लग्न हा एक दुसरा जन्म आहे किंवा लग्न आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्याच्यामुळे लग्न ही गोष्ट खूप संवेदनशील आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये मानली जाते. तेव्हा मित्रांनो, की लग्न करताना आपण कोणाचे सल्ले घेतले पाहिजे, लग्न करताना कोणाचं गायडन्स घेतलं पाहिजे, लग्न करताना याच्यामध्ये मध्यस्थी कोणाची पाहिजे, हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं की लग्नामध्ये जे लोक सामील होतात, ज्यांचं लग्न होणार आहे त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं आणि त्यांच्या आरोग्यावरची चर्चा करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच मित्रांनो, एक असे दोन व्यक्तींना मी आपल्यासमोर आमंत्रित करणार आहे ज्यांच्यासोबत आपण मिळून चर्चा करणार आहोत की ज्यांनी गेली 34 वर्ष या लग्न आणि विवाह संस्थेच्या माध्यमातून आपल्यासारखे असंख्य लोकांची सेवा केलेली आहे. अनेक जोडप्यांना अनेक विवाह त्यांनी ठरवलेले आहेत, अनेक लोकांचे आशीर्वाद ज्यांनी घेतलेले आहेत, असे आपुलकी संस्थेचे सर्वेसर्वा म्हणजेच आपुलकीचे अध्यक्ष आणि संस्थापक मान्य श्री राजेंद्र किरीट सर यांच्याशी आपण बोलणार आहोत. परंतु त्यांच्यासोबत आपण एका अशा व्यक्तीशी सल्लामसलत करणार आहोत ज्यांनी गेली 25 वर्ष आयुर्वेदाचार्य म्हणून या क्षेत्रामध्ये, आयुर्वेदाच्या क्षेत्रामध्ये किंवा डॉक्टरी क्षेत्रामध्ये आपलं एक वेगळं नाव लौकिक कमवलेलं आहे, त्या म्हणजे डॉक्टर नेहा मिसाळ. किरीट सर, पहिला प्रश्न मला तुमच्यासाठी विचारायचा आहे. तो प्रश्न म्हणजे असा की गेली 35 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, तुम्ही अनेक विवाह जुळवले आहेत, अनेक लोकांना तुम्ही एकत्रित आणले, अनेक परिवारांना एकत्रित आणले, परंतु तुम्ही सुद्धा अनेक प्रश्नांना फेस केला असेल आणि तुमचा या क्षेत्रातला काय अनुभव आहे अगदी थोडक्यात सांगाल मला?
नमस्कार, मी आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र गिरीड. गेले 35 वर्ष मी लग्न जुळवतोय. लग्न जुळवताना मला खूप सारे अनुभव आलेले आहेत. अनुभव असे आहेत की आजकालच्या मुलींना आणि मुलांना फक्त सुंदरता आणि पैसे एवढ्याच विषयाशी निगडीत असणाऱ्या मुली मुली शोधल्या जातात, मुलं आणि मुली शोधल्या जातात. तर तसं होऊ नये. काही शारीरिक व्याधी, शारीरिक प्रॉब्लेम मुलांना आणि मुलींना असतात, वयानुसार ते बदलतात. त्यासाठीच मी माझ्याबरोबर डॉक्टर न्याय मिसाळ यांना बोलवलेलं आहे आणि काही गाईड तुम्हाला करतील, काही माहिती देतील तुम्हाला प्रकृतीविषयी, मुला मुलींना सल्ले देतील.
हा मॅडम, तर जसं सरांनी आता सांगितलं की काळजी घेणं लग्न जुळवताना खूप महत्वाची गोष्ट असते, तसेच कुठल्या पद्धतीची डॉक्टरी काळजी घेतली पाहिजे याच्यावर थोडासा फोकस तुम्ही कराल का? स्टार्ट.
नमस्कार, मी डॉक्टर नेहा मिसाळ. वारजे इथं गेल्या 25 वर्षांपासून मी प्रॅक्टिस करते आणि गेल्या 25 वर्षातला एकंदरीत अनुभव बघता विवाहेच्छू मुला मुलींचं त्या काळातलं प्रॉब्लेम्स आणि आता ह्या गेल्या 25 वर्षांमधले प्रॉब्लेम्स ह्याच्यामध्ये केवढा अगदी जमीन आसमानचा म्हणता येईल असा जो फरक झालाय किंवा जो बदल आम्हाला बघायला मिळतोय तो थोडक्यात मी इथं मांडायचा प्रयत्न करणार आहे की ज्याच्यामुळे ह्या नवीन पिढीला किंवा पुढं विवाहेच्छू मुला मुलींना त्याचा काहीतरी ह्या आमच्या ज्ञानाचा काही फायदा होईल असा माझा प्रयत्न असेल.
तरी मॅडम, काय कुठल्या पद्धतीच्या टेस्ट आपण म्हणतो त्या केल्या पाहिजे किंवा काय चौकशी केली पाहिजे किंवा काय काळजी प्रिकॉशन्स घेतली पाहिजे जेव्हा एक नवीन मुलगा आणि मुलगी एकत्रित येणार आहे आणि त्यांचं लग्न होणार आहे?
आता विवाहाचा मुळात हेतू हाच वंश सातत्य म्हणजे प्रजनन हा असल्यामुळे थोडक्यात मुलगा आणि मुलीच्या स्वतःच्या प्रकृतीवर पुढच्या पिढीचं आरोग्य किंवा एकंदरीत आयुष्य अवलंबून असणार आहे. म्हणजे पुढचे जन्माला येणारी मुलं कितपत निरोगी आहेत किंवा येणारी मुलं ही निरोगी राहण्यासाठी मुळात आई वडील निरोगी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. मग त्याच्यासाठी टेस्ट म्हणण्यापेक्षा सुरुवात तर इथून असते की मुला मुलीचं स्वतःचं लाईफस्टाईल एकंदरीत हे खूप महत्वाचं आहे. त्यांचं आहार विहार, त्यांची रोजची जगण्याची पद्धत, व्यायाम कितपत होतोय, त्यांचं काम कितपत स्ट्रेसफुल आहे, शिफ्ट ड्युटीज किती आहेत. हा जो एक आता नव्यानं ह्या गेल्या 5-10 वर्षांमधला एक नवीन मुद्दा चालू झालाय की त्यांच्या शिफ्ट ड्युटीज कितपत आहेत, ह्या रात्रीच्या जागरणांचा मुलांच्या शरीरावर किंवा एकंदरीत त्यांच्या भावविश्वावर, मनावर काय परिणाम होतोय आणि साईड बाय साईड ह्या सगळ्यांचा परिणाम त्यांच्या हॉर्मोन्सवर होत असल्यामुळं प्रेग्नन्सी राहण्यासाठी किंवा पिरियड येण्यासाठी, टाइम टू टाइम पिरियड येणं, प्रेग्नन्सी राहणं, ह्या सगळ्या गोष्टींवर त्याचा किती परिणाम होतोय हे बघणं खूप इम्पॉर्टंट आहे.
खरं तर मला डॉक्टर तुमच्याशी मी अजून बोलणारच आहोत, पण सर, राजेंद्र सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही 35 वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, तर या पद्धतीचे डॉक्टरी पद्धतीचे सल्ले देण्याचा योग पूर्वी येत होता का? कारण आत्ता आलाय तुम्ही आज डॉक्टरांना तुमच्या आज या पॉडकास्टमध्ये बोललाय, तर याच्याबद्दल थोडंसं त्याच्यावर फोकस कराल की काय असे प्रश्न पूर्वी होते का किंवा नव्हते, किंवा आत्ता ती का वेळ आली आहे की तुम्हाला डॉक्टरी सल्ला घेणं गरजेचं ठरतंय?
आत्ताची बदललेली परिस्थिती, पूर्वी असा डॉक्टरी सल्ले घेण्याची फारशी गरज जाणवत नव्हती, कारण ते योग्य वयात लग्न व्हायची. 20-22 वर्षात मुलीचं लग्न व्हायचं, 25च्या आत मुलाचं लग्न व्हायचं. आत्ताचा काळ बदललेला आहे. तो लग्न हा 30च्या पुढे जायला लागलेत, त्यामुळे डॉक्टरी सल्ले घेणं हे गरजेचं आहे.
मीही लोकांना सुचवतोय की मेडिकल फिटनेस करा. मेडिकल फिटनेस चेक करायची जबाबदारी मीही स्वीकारलेली आहे. मी डॉक्टरांतर्फे मेडिकल फिटनेस मुलाचा आणि मुलीचा करून घेतो. अशी काही उदाहरणं आत्ता माझ्या डोळ्यासमोर आली की मुला मुलींचं लग्न झालंय आणि लग्न झाल्यानंतर मुलगी 2 दिवसात माहेरी जाते परत न येण्यासाठी. तर का त्याच्यावरती विचार केला की त्याच्यावरती संशोधन केलं, त्याच्यावरती शोध घेतला, तर ते असं लक्षात आलं की काही मुलं त्यांचं सेक्शुअल लाईफ संपलंय हे सांगायला भीतात, आई वडिलांना नातेवाईकांना सांगायला भीतात. त्यामुळे त्या मुलांची लग्न झाल्यानंतर त्यांची बायको 2 दिवसात निघून जाते. म्हणून मी तो सल्ला द्यायला सुरुवात केली की मेडिकल फिटनेस करा.
खरं तर हा खूप गंभीर प्रश्न आजच्या काळामध्ये, आजच्या समाजामध्ये होत चाललेला आहे. डॉक्टर, तुमच्याकडे पुन्हा एकदा येत असताना मला एक नक्की प्रश्न विचारायचा आहे की अशा प्रकारचे जे क्वेश्चन्स असतात, जे प्रॉब्लेम्स असतात, जे उघडपणे लोक बोलत नाहीत, तर त्याच्यावर तुम्ही जरा काय सांगू शकाल की काय प्रश्न निर्माण होतात, काय प्रश्नामुळं मुली किंवा मुलगा वेगळा होतो? हे दोन्हीकडनं होऊ शकतं की मुलीचे काही प्रॉब्लेम्स असू शकतात, मुलांचेही काही प्रॉब्लेम असू शकतात. तर त्याच्यावर थोडक्यात काही सांगाल का तुम्ही आम्हाला की कशामुळे असे प्रसंग येतात?
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लग्न करण्याचं कारणच पहिल्यापासून हे आहे की लैंगिक सुखाची पूर्तता झाली पाहिजे, त्याच्यासाठी कायद्यानं मान्यता, थोडक्यात जे समाज मान्यता, कायद्यानं मान्यता म्हणून लग्नाकडे बघितलं जातं. आता हीच गोष्ट जर तिथं पूर्ण होत नसेल तर तो मग सगळ्यात महत्वाचा वेगळं होण्याचा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा होऊन जातो की जर लैंगिक सुखाची पूर्तता होत नाही तर मग शेवटी एकत्र राहण्यात त्यांना काही स्वारस्य राहत नसतं. आता लैंगिक सुखाची पूर्तता होण्यासाठी किंवा होत नाही हा मुद्दा जो आता जाणवतोय, आता हे जे आधुनिक आपल्या जीवनशैलीचे जे दुष्परिणाम झाले त्याच्यामध्ये जे जाणवायला लागले की ह्या मुलांमध्येही हा प्रॉब्लेम यायला लागलाय आणि मुलींमध्येही यायला लागलाय. आता ह्याची जर कारणं शोधायचा प्रयत्न केला तर पूर्वीच्या काळी असं असायचं, कारण जे मी 25 वर्षांपूर्वीचं सांगते की 25 वर्षांपूर्वी मला स्वतःला प्रॅक्टिसमध्ये असा अनुभव यायचा की त्यावेळेला एकदम नॉर्मल सडसडीत शरीरयष्टी असणारी मुलं मुली असायची, जी लग्नामध्ये नवरा नवरी उभी केल्यावर ती नवरा नवरी असल्यासारखी दिसायची. म्हणजे मला बॉडी शेमिंग नाही करायचे, पण एक मुद्दा तो आहे की तिथं ते अगदी सडसडीत शरीरयष्टी असणारी जेव्हा मुलं मुली दिसायची, त्यांच्यामध्ये काही वजन वाढलेले किंवा ओबडधोबड झालेलं शरीर, हे सगळं जे त्यावेळी कधीच दिसलं नव्हतं, जे आता दिसायला लागले. ह्याच्यामध्ये आपल्याला काही असं कुणाला नावं ठेवणं किंवा कुणाला खाली दाखवणं हा हेतू नाहीये, पण हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही वाढलेल्या शरीराचं किंवा थोडक्यात की आजार असलेल्या शरीराचं जे ग्लोरीफाय करताय किंवा त्याला जे एक बॉडी शेमिंग करू नका म्हणून जे तुम्ही सांगताय आता की त्याला तुम्ही नावं ठेवू नका, पण हे नावं ठेवणं नाहीये, तर हा प्रॉब्लेम आहे आणि ह्याचं सोल्युशन आपण शोधू शकतो किंवा आपण शोधलं पाहिजे. ह्या मुद्द्याकडे आपलं नकळत दुर्लक्ष होते, जे लग्नासाठी सगळ्यात मोठा अडथळा आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये मुलगा असो किंवा मुलगी असो, दोघांनाही थोडक्यात ऑबेसिटी किंवा जाडपण येत आहे, ते कशामुळे येते?
मुलगा असो किंवा मुलगी असो.
ते हॉर्मोनल चेंजेस आहेत किंवा
हा, मग आता असं आहे की जाड झालंय शरीर, म्हणजे हे जाडी हाच मुळात एक आजार हे आपण गृहीत धरायला हवे. कारण जाड झाले शरीर म्हणजे त्याच्या मागं मग तुम्हाला थायरॉइडचे प्रॉब्लेम्स चालू होणारच, त्याच्या किंवा थायरॉइडमुळे जाडी वाढणार आहे, किंवा तुम्हाला बीपी शुगर चालू होईल, किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्स ज्याच्यामध्ये मग मुलींमध्ये पिरियडचे प्रॉब्लेम होणं, हे खूप वर्ष आता लोक ऐकतायत आणि सगळ्यांना आता ऐकून ऐकून फार फॅमिलियर होऊन गेले PCOD हे नाव. पण साईड बाय साईड मुलांमध्ये, अगदी तरुण मुलांमध्ये सेक्सची कपॅसिटी कमी होणं आणि शुक्रजंतूंची संख्या खूप कमी होणं ही गोष्ट सुद्धा इतकी प्रकर्षानं आता सापडायला लागली की त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. म्हणजे तुम्ही फक्त सुंदर दिसण्यासाठी तुम्ही सडसडीत असं हे महत्वाचं नाहीये, तर तुम्ही हेल्दी राहण्यासाठी, हेल्दी म्हणायचं, हेल्दी म्हणजे जाड नाही, हेल्दी म्हणजे आरोग्यपूर्ण राहण्यासाठी तुम्ही जाडही नकोय, पण साईड बाय साईड जे मुली दिसतात ना अगदी छोटीशी कंबर असणाऱ्या अगदीच वाळक्या, तर ते पण टोक नकोय आणि हे पण टोक नकोय. आपलं जे भारतीय संस्कृती जे सांगते अगदी शरीर सौष्ठव म्हणजे मस्क्युलर शरीर पुरुषाचं आणि कमनीय बांधा स्त्रीचा, हे अत्यावश्यक आहे, ह्याला पर्याय नाही.
थोडक्यात त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे या सगळ्या गोष्टीपासून वाचण्यासाठी? उदाहरणार्थ यांनी व्यायाम केला पाहिजे हे एकतर आहेच आहे, परंतु अजून काही वेगळ्या ट्रीटमेंट्स किंवा वेगळी काही काळजी घेतली पाहिजे का? एक डॉक्टरी सल्ला म्हणून तुम्ही त्या द्याल.
सगळ्यात महत्वाचं तर आहे ना की आपल्याला जेव्हा हेल्दी राहायचं असतं, म्हणजे आरोग्यपूर्ण जर जगायचंय पूर्ण आयुष्य, पूर्वीच्या काळी जशी आज्या वगैरे आजी आजोबा आशीर्वाद द्यायचे की म्हातारा हो, म्हणजे की आमच्यासारखा भरपूर म्हातारा होऊन चांगला आरोग्यपूर्ण आयुष्य जगून सुखानं मरा. तर ह्याचा अर्थ असा की तुम्ही म्हातारपणापर्यंत अगदी छान स्वावलंबी, स्वयंपूर्ण आणि आरोग्यपूर्ण, आनंदपूर्ण जीवनाचा घेतला पाहिजे. तर ह्याच्यासाठी काय करायला लागतं की सगळ्यात महत्वाचं पहिली स्टेप तर ही आहे की आपण निसर्गापासून लांब नाही गेलो पाहिजे. जेवढे जेवढे आपण निसर्गापासून दूर जात राहिलोय तेवढे आपण आरोग्यापासून दूर जात राहतोय. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की निसर्गाच्या जवळ जा. जे ज्या गोष्टी नैसर्गिक आहेत त्या त्या गोष्टींचा आपण जेवढा अवलंब करू तेवढे आपण आरोग्यपूर्ण राहतोय. देवानं किंवा निसर्गानं दिवस हा काम करण्यासाठी दिलेला आहे, रात्र ही झोपण्यासाठी दिलेली आहे. तिन्ही सांज झाली आहे म्हणजे त्याचा अर्थ तुमचं काम करणं संपलं पाहिजे. अंधार पडण्याआधी जेवण खाण होऊन थोडंसं एक आपला आराम झाला, काही इकडं तिकडं झालं, 2 तासानंतर झोपी गेलं, सकाळी साधारण सूर्योदयाच्या थोडा वेळ आधी उठलेत, अगदी पहाटेही म्हणणार नाही आपण, पण सकाळी उठून थोडंसं लवकर उठून जे तुमचं रुटीन चांगलं राहतं, ही आरोग्य सांभाळण्याची सगळ्यात पहिली पायरी आहे. म्हणजे रात्री लवकर झोपणं, लवकर उठणं हे पहिलं महत्वाचं आहे. त्याच्याशिवाय पुढचं असं असतं की सात्विक आणि घरचं साधं अन्न खाणं. जे आपण मिठाया किंवा काही चटकमटक पदार्थ म्हणू थोडक्यात ज्या गोष्टी खातोय, हे सगळं क्वचित कधीतरी. आता जे समोर दिसतंय ते तुम्ही अजिबातच खाऊ नका किंवा वर्ज्य करा असं आपण म्हणणार नाही, पण प्रत्येक गोष्टीवर शेवटी काही थोडंसं तारतम्य ठेवलं, आरोग्याला महत्व देऊन जिभेला थोडंसं दुय्यम स्थान दिलं, तर ती गोष्ट आपल्याला आरोग्य सांभाळायला खूप जास्त मदत करते. बाहेरचे पदार्थ खाताना खरंच आपण काय खातोय, कितपत खातोय आणि चव घ्यायची आहे म्हणून त्याच्या नावाखाली आपण कितपत कचरा आपल्या पोटात ढकलतोय, ही गोष्ट आपल्याला जर पुढच्या पिढीचा विचार करायचा असेल तर थोडंसं ह्याच्यावर आपल्याला तारतम्य ठेवावंच लागणार आहे.
खरं तर मॅडम, खूप महत्त्वाचा सल्ला तुम्ही आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे की तुमची व्यायाम शैली पाहिजे आहे, तुम्हाला व्यायाम केला पाहिजे आहे, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आहे, उत्तम खानपान तुमचं चांगलं पाहिजे, त्याच्यामुळे तुमचं आरोग्य सुदृढ राहतं. हाच प्रश्न मला सरांना तो सुद्धा विचारायचा आहे की सर, ज्याप्रमाणे आत्ता आयुर्वेदाचार्य नेहा मॅडमनी यांनी सांगितलं की काळजी कुठली घेतली पाहिजे, आरोग्याची कुठली काळजी घेतली पाहिजे, तसंच लग्न ठरवताना एक गायडन्स खूप महत्त्वाचा असतो आणि त्या गायडन्समध्ये दोन परिवारांचं मिलन होत असतं, दोन मनांचं मिलन होत असतं, दोन जीवांचं मिलन होत असतं. त्यावेळेस त्यांच्यामध्ये एक गाईड म्हणून तुम्ही खूप महत्त्वाचा रोल निभवता. तर तुम्ही तुमच्याकडनं सांगू शकाल की या दोन परिवारांनी किंवा या दोन वधूवरांनी, नवीन एकत्रित येणाऱ्या लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे याच्यावर थोडक्यात फोकस द्याल सर?
मुला मुलींचं लग्न जुळवताना फार महत्त्वाची काळजी घेतली जाते, घ्यावं लागते. आज परिस्थिती अशी आहे की मुलगा आणि मुलगी शोधताना फक्त सुंदर मुलगी शोधतो मुलगा, दुसरं काही नाही मिळालं तरी चालेल, मुलगी आणि नारळ द्या एवढीच अपेक्षा करतो. पण त्याच्या पाठीमागं असणारे काही गोष्टी ज्या लपून राहतात की त्याचं आरोग्य ते व्यवस्थित आहे का नाही याचे चेक पॉईंट केले पाहिजे, ते केले जात नाही. तसंच मुलीच्या बाबतीत पण तसंच असतं की मुलगी येते फक्त पैशावाला मुलगा बघते आणि पैशावाला मुलगा बघताना त्याच्या आरोग्याची चर्चा करत नाही. तर मी दोघांना हाच सल्ला देतो, नेहमी ते सांगतो की माझ्याकडे आलात तर नुसती मध्यस्थी करत नाहीये मी, तर तुमचं आरोग्य आणि तुमचं जीवन आयुष्यभर म्हणजे 60, 65, 100 वयापर्यंत तुमचं प्रपंच टिकला पाहिजे यासाठी मी काम करतो आणि ह्याच्यासाठीच मी कटिबद्ध आहे असं मी लोकांना सांगतो की तुम्ही मला प्रत्यक्ष भेटा, प्रत्यक्ष तुमची माहिती द्या. मुलीची माहिती प्रत्यक्ष घेतो, मुलाची माहिती प्रत्यक्ष घेतो. मी ऑनलाईनमध्ये फक्त डाटा सेव्ह करतो, पण लग्न ठरवताना ऑफलाईनच काम करतो. आणि ऑफलाईन काम करताना बरेचसे असे अनुभव आले की मी त्यांना सल्ले द्यायला सुरुवात केली की तुम्ही मेडिकल चेकअपला जा, कारण ती काळाची गरज आहे, कारण तुमचं आरोग्य नीट राहिलेलं नाही. नुसता पैसा, सुंदर मुलगी बघून लग्न करू नका, तर त्याबरोबर आरोग्य सांभाळून आरोग्य चेकअप करून पुढे जा. आज मी सल्ला मुला मुलींना देईन.
Thank you madam. ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये लग्न करत असताना तुमच्या आरोग्याची काळजी घेणं तितकंच गरजेचं असतं, परंतु आत्ता या नवीन धकाधकीच्या जीवनामध्ये, आता या मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये बरीचशी मंडळी अशी आहेत की जी लोक 30शी नंतर लग्न करतात, 40शी नंतर लग्न करतात, पण त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा काहीतरी बदल, काहीतरी घडत असेलच. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की 30शी नंतर लग्न करणं योग्य आहे का, 40शी नंतर करणं योग्य आहे का, की त्याच्या अगोदर केलं पाहिजे? तर लग्नाचं एक्झॅक्ट वय कुठलं असलं पाहिजे आणि जर असेल, जे वय असेल त्याच्यामध्ये तुम्ही काय व्यवस्थित वेगळं मार्गदर्शन करू शकाल, त्याबद्दल थोडक्यात सांगाल मॅम. त्या वय सर, तुम्ही आपुलकीच्या माध्यमातून इतके वर्ष काम करताय. आता मॅडमनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि तुम्ही सुद्धा अशी तुमची एक वेगळी पद्धत आहे काम करण्याची की जी प्रत्येक व्यक्तीला आपुलकीने तुम्ही बोलता, आपुलकीने त्यांच्याशी संवाद साधता, त्याबद्दल काय थोडक्यात सांगाल की अजून काय गोष्टीची काळजी घेतली पाहिजे किंवा कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे?
मुलांना मुलींना मी नेहमी हा सल्ला देतो की लग्न वेळेत करा. लग्न जसजसं उशिरा व्हायला लागेल तसं तुमचे शारीरिक प्रॉब्लेम्स वाढतात. तर शारीरिक प्रॉब्लेम वाढू नयेत, वेळेत लग्न करावं. सुंदर मुलगी आणि सुंदर मुलगा पाहू नये. मी परत परत तेच सांगतो की त्याच्यावरून मेडिकल पण प्रॉब्लेम येतात, तुमचे फिटनेसचे प्रॉब्लेम येतात. आज तसं जर विचार केलं तर 20वी वर्षी शुगर, बीपी असे सारखे आजार आहेत, कंबरदुखीचे आजार आहेत. नुसता सेटल मुलगा किंवा पैशावाला मुलगा असूनही चालत नाहीये. त्याची म्हणजे नुसता पैशावाला सेटल, पण त्याचं आरोग्य बरोबर आहे का तेही पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी मी मुलींना आणि मुलांना दोघांना सल्ला देतो की लग्न करताना मी तुमच्या मेडिकल टेस्ट करतो, तुमच्या आरोग्याचे टेस्ट करतो आणि त्यासाठी मी नेहा मिसळ मॅडमला अपडेट करत असतो किंवा सांगत असतो, त्या करून घेतात.
हो, बरोबर आहे. कारण ह्या गोष्टी बऱ्याचदा लग्न जमवतानाच खूपशा गोष्टी मुलांच्या शंका क्लिअर करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याचदा मुलांच्या मनात भीती आणि शंका राहत असते की लग्नानंतर खरंच आपल्याला जमेल का, आपण कसं काय करू शकू, ह्या सगळ्या गोष्टी. तर त्या बाबतीत शंका निरसन करण्यासाठी आम्ही आमच्या बाजूने केव्हाही तयार आहोत. आपुलकीच्या माध्यमातून केव्हाही आमच्याकडे शंका निरसनासाठी तुम्ही येऊ शकाल. तुम्हाला सगळ्या बाबतीत हेल्थ विषयीचे सगळे सल्ले आणि तुमचं शंका निरसन आम्ही केव्हाही करू.
धन्यवाद.
पाहिलं मित्रांनो, आज आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायला हरकत नाहीये. ज्याप्रमाणे लग्न करताना एक मुलगा एक सुंदर मुलगी शोधत असतो की बाबा ती सेटल पाहिजे, ती दिसायला सुंदर पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो आणि तेव्हाच तुमचं लग्न, तुम्ही लग्न करण्यासाठी पुढे पाऊल टाकता. आणि मुलींना सुद्धा सांगणं आहे की मुली सुद्धा काय बघतात की मुलगा सेटल पाहिजे, मुलगा चांगला हँडसम पाहिजे. हे जरी महत्वाचं असलं तरी हे अजिबात विसरायचं नाहीये की मुलगा असो किंवा मुलगी असो, त्या मुलाचे किंवा मुलीचा तुमच्या आरोग्याचं आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण आरोग्य ही सगळ्यात मोठी संपत्ती असते. जर तुमच्याकडे, जसं मगाशी सरांनी सांगितलं की तुमच्याकडे पॅकेज मोठं आहे, पैसा मोठा आहे, घरदार चांगला आहे, परंतु आरोग्यच नसेल तर काय फायदा आहे? हे तसंच मुलींच्या बाबतीत सुद्धा आहे आणि मुलांच्या बाबतीत सुद्धा आहे. थोडक्यात हेच जाणून घेण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ केला आहे. तर तुम्हाला मित्रांनो या विवाह संस्थेच्या बद्दल काही माहिती हवी असेल किंवा तुम्हाला सुद्धा एक गायडन्स हवा असेल तर नक्कीच आमचे राजेंद्र खिरीड सर उपलब्ध आहे. स्क्रीनवर मी त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरशी तुम्ही संपर्क करा आणि अगदी खात्रीशीर तुम्ही एक उत्कृष्ट विवाह संस्थेत भेट देतात. आणि एक असं म्हणू शकतो की आपुलकीची माणसं जेव्हा आपल्याला भेटतात तेव्हा आपुलकीने लग्न ठरलं जातं आणि ते आपुलकीचं लग्न हे आयुष्यभर टिकतं सुद्धा. आणि त्याच आपुलकीने आज आमच्या डॉक्टर नेहा मिसाळ मॅडम आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी सुद्धा आताच तुम्हाला खूप आपुलकीने काही महत्त्वाच्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा तुम्ही नक्की लक्ष द्या. आणि नक्कीच आमच्या या पॉडकास्टसाठी तुम्ही वेळात वेळ काढून हा संपूर्ण पॉडकास्ट बघितला आणि तुमच्याही घरी लग्न कुणाची जुळवायचे असेल, लग्न काही ठरायचे असेल तर नक्की स्क्रीनवरच्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी विषय घेऊन नक्कीच भेटूया. तोपर्यंत आपुलकीने राम राम.